नमस्कार, मी जयश्री देसाई, ULTIMATE आरोग्य या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. सध्या आपण जिन शिन जुत्सू ही पद्धत घेतो आहे. जपानी पद्धत आहे, जिला ॲक्युपंक्चर विदाऊट निडल्स असं म्हटलं जातं. इतकी प्रभावी आहे ॲक्युपंक्चर इतकी, पण हलक्याशा स्पर्शाने ते सगळे फायदे ती मिळवून देते आणि अनेकांना त्याचे फायदे आता व्हायला लागलेत. त्याच्यामुळे तुमच्या ते लक्षात येईल की ही पद्धत खरोखर फायद्याची आहे. आज तर जो आपण पॉईंट घेणार आहोत, जे लॉक घेणार आहोत, सध्या आपण सेफ्टी एनर्जी लॉक्स घेतोय. सध्या आज जे आपण जे लॉक घेणार आहोत त्याला मॅजिकल असं म्हटलं जातं, कारण इतके जादुई फायदे ते लॉक आपल्याला मिळवून देतं. ते लॉक जेव्हा ॲक्टिवेटेड असतं त्यावेळेला आपल्याला मिळतात. म्हणजे एकाच वेळेला ॲसिमिलेशन म्हणजे ॲब्सॉर्प्शन, ॲसिमिलेशन आणि एकाच वेळेला त्याच वेळेला एक्सक्रिशन, शरीराच्या बाहेर टाकणं आणि शरीरात स्वीकारणं, हे दोन्हीही एकाच वेळेला ही हे जे लॉक आहे ते आपलं ॲक्टिवेट झाल्यावर होतं. कमरेच्या वरचा आणि खालचा असे दोन्ही भाग ह्यांच्यातला ताल जुळवणं हे काम हे लॉक करतं. आणि त्यामुळेच मधुमेह असेल, बद्धकोष्ठ असेल, डायरिया असेल, हेमोराईडसारखे प्रॉब्लेम असतील, प्रोलॅप्स ब्लॅडरसारखे प्रॉब्लेम असतील किंवा जर कन्सेप्शनमध्ये गर्भधारणेत अडचणी येत असतील तर त्यासाठी सुद्धा हे जे लॉक आहे हे उपयोगाचं आहे आणि म्हणून त्याला मॅजिकल असं म्हटलं जातं. त्याचे काय काय फायदे होतात हे आपण पुढे बघू, पण त्याचे अतोनात फायदे आहेत, प्रचंड फायदे आहेत. त्यामुळे कृपया हा एपिसोड शेवटपर्यंत पहा. हे लॉक जे आहे ते लावायच्या तीन चार पद्धती आहेत. ते जे आहे ते गुडघ्याच्या आतल्या बाजूला, मी तुम्हाला फोटो दाखवते, गुडघ्याच्या आतल्या बाजूला म्हणजे मागच्या बाजूला आपल्या गुडघ्याच्या, पण बाहेरच्या साईडला असं ते लॉक आहे. ते मी तुम्हाला माझ्या पाय वर करून नाही दाखवू शकणार, मी तुम्हाला फोटो दाखवतेय. ते कसं लावायचं त्याचाही फोटो दाखवतेय, त्याच्यामुळे तुम्हाला ते समजू शकेल. गुडघ्याच्या आतल्या बाजूला, मागच्या बाजूला म्हणजे पण बाहेरच्या साईडला असं ते लावायचं आहे. ती एक मेडिटेशन सारखं जर लावलं तर त्याचे फायदे जास्त आहेत. म्हणजे मी जसं छत्तीस दैवी श्वासमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की मागून श्वास भरून घेऊन तो इथपर्यंत आणणं आणि पुढून तो श्वास सोडत सोडत अंगठ्यातून बाहेर काढणं, पायाच्या ह्या पायाच्या बोटातून ते तो श्वास बाहेर जातोय अशी कल्पना करणं. हे करता करता जर हे लॉक लावलं तर त्याचे जास्त फायदे जाणवतील तुम्हाला. तिथे हे पण जाणवेल, पल्स नाडी पण जाणवेल तुम्हाला तिथे.
आता काहींना वाकून ते लावता येत नाही, तर पाय थोडेसे वरती घेतले तरी चालू शकतात, टिपॉयवर, स्टुलावर छोट्याशा एखाद्या, किंवा फुटरेस्ट असेल तुमच्याकडे काही तर त्याच्यावर ठेवून पाय असे जरा जर वर घेतले तर ते सहज लावता येतं. मात्र तरीही म्हणजे न वाकता सुद्धा ते लावता येतं आपल्याला. मात्र तरीही ते लावता येत नसेल तर सेफ्टी एनर्जी लॉक दोन मी तुम्हाला शिकवलेलं आहे की कमरेच्या मागच्या बाजूला, त्याचाही फोटो मी दाखवतेय, तिथे धरायचं. किंवा तिसरा ऑप्शन म्हणजे की आपल्या सीटच्या खाली, त्याचाही फोटो दाखवतेय, तुम्हाला लक्षात येईल, सीटच्या खाली उभं राहून ते तसं धरायचंय. म्हणजे ते जे सीट बोन्स असतात आपले, तर त्याच्या खाली ते तसं धरायचंय. आणि ह्याही तिन्ही पद्धती नाही जमल्या तर आपलं उजवं बोट जे आहे ते धरायचंय. किती वेळ हे सगळं करायचंय तर छत्तीस दैवी श्वास होईपर्यंत, म्हणजे छत्तीस श्वास होईपर्यंत हे धरायचंय. जर सलग छत्तीस श्वास होईपर्यंत एवढा वेळ काढता येत नसेल तर नऊ नऊच्या पटीत केलं तरी चालेल. म्हणजे एका वेळेला मी केलं नऊ श्वास, दुसऱ्या वेळेला परत नऊ श्वास, असं दिवसभरात छत्तीस श्वास केले तरी चालू शकतात. अशा प्रकारे हे लावायचे. चार प्रकारे ते लावलं जाऊ शकतं, ते मी तुम्हाला सांगितलं. एक तर गुडघ्याच्या इथे खाली, दुसरं सेफ्टी एनर्जी लॉक दोन, तिसरं आपल्या सीट बोन्सच्या खाली, ज्याचा मी फोटो पुन्हा दाखवतेय, ते ते safety energy lock twenty five आहे, किंवा आपलं हे बोट. अशा प्रकारे चारही प्रकारे ते तुम्हाला लावता येऊ शकतं. आता याचे फायदे काय होतात तर हे आपल्या वेस्टच्या वरच्या आणि खालच्या भागाला जोडतं आणि याचा सर्वात जास्त फायदा हा ॲब्सॉर्प्शन, म्हणजे नुसतं व्हिटॅमिन आणि मिनरलचं ॲब्सॉर्प्शन नाही, फूडचं ॲसिमिलेशन नाही, तर आपण जे जे आपल्या वाट्याला अनुभव येतात ते डायजेस्ट करणं, ते स्वीकारणं, ते सुद्धा अनेकदा आपल्याला कठीण जात असतं. त्यासाठी सुद्धा हे लॉक आपल्याला उपयोगी पडू शकतं. आणि त्याच्याचमुळे ते जेव्हा ॲब्सॉर्ब करायला उपयोगी पडतं तेव्हा आपली हेल्थ तर सुधारते, आरोग्य सुधारतं. ते ॲब्सॉर्ब करायला मदत करतं म्हणजेच पोटाचं आरोग्य सुधारतं. कारण पोटातच आपलं सगळं ते ॲब्सॉर्प्शन होणार ना. जठरात अन्न गेल्यानंतर त्याचं जेव्हा चर्वण होतं आणि त्यानंतर ते जेव्हा आतड्यात जातं तेव्हा त्याचं शरीरात ॲब्सॉर्प्शन सुरू होतं. मग ते जेव्हा होतं त्याच्या पुढचा प्रश्न येतो एक्सक्रिशनचा. काहींना डायरियासारखा त्रास वारंवार होतो, इरिटेशन बॉवेल सिंड्रोम असतो, किंवा काहींना कॉन्स्टिपेशनचा त्रास असतो. त्या दोन्ही केसमध्ये विशेष म्हणजे हे उपयोगी पडू शकतं. फक्त त्या दोन्ही केसमध्ये आपल्याला वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळं हे लावायला लागतं. म्हणजे जर डायरियासारखी सिच्युएशन असेल तर उजव्या बाजूचं फक्त लॉक धरायचं असतं आणि जर कॉन्स्टिपेशन असेल तर डाव्या बाजूचं धरायचं असतं.
तसंच ह्याचा आणखी एक फायदा म्हणजे शरीराचं तापमान नियंत्रित करणं, त्यासाठी सुद्धा हे उपयोगी पडतं. उजव्या साईडला जर धरलं आपण तर आपल्याला तापमान वाढवता येतं आणि डाव्या साईडला धरलं तर ते कूल करता येतं. अशा तऱ्हेने हे दोन्ही जर वेगवेगळ्या वेळेला वेगवेगळे, ह्याचे थोडक्यात मी खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये पण टाकीन, म्हणजे लक्षात राहायला तुम्हाला सोपं पडेल. तर अशा प्रकारे ते जर लावलं तर त्याचा आपल्याला फायदा होतो. अनेकांना दाताचे दुखणे असतात किंवा दात येताना लहान मुलांना त्रास होतो, त्याहीसाठी ते उपयोगी पडू शकतं. ब्लॅडर प्रोलॅप्स म्हणजे अनेकांचं मूत्राशय खाली उतरून ते योनिमार्गापर्यंत आलेलं असतं. विशेषतः स्त्रियांना ह्याचा त्रास होतो अनेकदा, त्यांना ह्याच्यात फायदा होऊ शकतो ह्या उपायाने. तसंच जर गर्भधारणा होत नसेल तर त्यासाठी सुद्धा, कारण पोटाच्या सगळ्या नाड्या ओपन करायचं काम हे लॉक करतं आणि त्याच्यामुळे पोटाशी संबंधित जेवढे अवयव आहेत त्या सगळ्यांना ह्याचा फायदा होतो. कॉन्स्टिपेशनला फायदा होतो, तसं हेमोरॉइडला पण फायदा होतो. म्हणजे आपल्या गुदद्वाराच्या ज्या नसा असतात त्या काही वेळेला सुजलेल्या असतात आणि त्याचा अतोनात त्रास होतो, तर त्याहीसाठी याचा आपल्याला फायदा होऊ शकतो. गर्भधारणेसाठी फायदा होतो. आणि त्याचबरोबर जर अडली असेल एखादी बाई, प्रसूती नीट होत नसेल तर त्याही वेळेला कोणीतरी जर ते दाबलं तिचे दोन्ही हे, तर ती प्रसूती सुलभ व्हायला मदत होते. हे सगळेच फायदे आपल्याला मेनली पोटाचं आरोग्य सुधारलं तर आपल्या शरीराचं आरोग्य सुधारतं आणि आपल्याला येणारे अनुभव स्वीकारणं, ते पचवणं हेही हे या उपायाने शक्य होत असल्याने मानसिक आरोग्य सुधारायलाही मदत होते. आणि त्याचमुळे ह्याला जादुई असं म्हटलं जातं, मॅजिकल म्हटलं जातं, की मॅजिकल लाभ हे आपल्याला फायदे देऊ शकतं. करून बघा, तुम्हाला ह्याचा नक्की फायदा होईल. डायबिटीस हा जर रोग असेल तुम्हाला तर त्यात ह्याचा प्रचंड फायदा आहे. म्हणजे डायबिटीस होऊ नये म्हणून पण, डायबिटीस झालेला घालवण्यासाठी पण, त्यासाठी सुद्धा हा याचा उपयोग होऊ शकतो. किंवा अगदी ज्यांना एक्स्ट्रीम केस असेल आणि घालवता नसेल येत तर नियंत्रित तर नक्कीच ठेवता येऊ शकतो. कारण डायबिटीसमध्ये प्रकार असतात, त्याचे वेगवेगळे गुंतागुंती असू शकतात, त्याच्यामुळे प्रत्येकाचा जाईलच असं नाही, पण तो नियंत्रित ठेवायला तर नक्की मदत होऊ शकेल. काहींचा तर यांनी जाऊ पण शकतो. त्यामुळे मधुमेह असू दे, बद्धकोष्ठ असू दे, ह्याच्यासारखी गर्भधारणेसारखे प्रॉब्लेम्स असू दे, अनुभव किंवा काही आपल्याला भावना पचवता येत नसतील, डायजेस्टच करता येत नसतील, अन्न पचवता येत नसेल तर त्यासाठी याचा उपयोग होऊ शकतो.
गुडघ्याला आहे, गुडघ्याच्या आतल्या बाजूला आहे, त्याच्यामुळे पायाला दुखणं जर काही असेल तर त्यासाठी सुद्धा आपल्याला गुडघेदुखी असेल, पायदुखी असेल, पायात बळ नसेल तर त्यासाठी सुद्धा याचा उपयोग होऊ शकतो. मात्र तो करताना मी म्हटलं तसं मेडिटेशनच्या पद्धतीने करा तर त्याचा तुम्हाला जास्त फायदा जाणवेल. म्हणजे शांत बसा, आधी श्वासावर लक्ष केंद्रित करा, मागून श्वास भरून घेणं आणि पुढून सोडणं हा ताल आधी नीट जमू दे आणि मग तुम्ही हे लॉक लावा, तुम्हाला तुमचा फरक जाणवेल. घाईघाई करण्याची गोष्ट नाही, पूर्ण कॉन्सन्ट्रेशनने करा, तुम्हाला याचा फायदा जाणवेल. ही अशीच माहिती घेऊन मी दर शनिवारी आपल्या भेटीला येणार आहे. मात्र ती आपल्यापर्यंत पोहोचावी यासाठी आपण हे चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करणं गरजेचं आहे. आपण ते कराल अशी मला आशा आहे, करा अशी माझी तुम्हाला विनंती आहे. तूर्त इथेच थांबते. धन्यवाद. तुमचे अनुभवही मला कळवलेत तर मला खूप आनंद होईल, ते जरूर कळवावे. आता निरोप घेते. धन्यवाद.